नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा म्हणजे कृषी आणि ग्रामीण संस्कृतीशी निगडीत असा विषय आहे, तो म्हणजे वानोळा. जी जुनी मंडळी आहेत त्यांनी हा वानोळा शब्द ऐकला असेल. नवीन पिढीला किंवा विशेषतः शहरी भागातल्या लोकांना वानोळा हा माहिती नाही आहे. आता ही वानोळ्याची परंपरा कशी सुरू झाली? खरं म्हणजे आपल्या कृषी संस्कृतीमध्ये फार पूर्वीपासून ही वानोळ्याची परंपरा आहे. म्हणजे एखाद्या मुलीचं जर लग्न झालं असेल, ती जर सासरी जात असेल तर आपल्याकडचा जर काही शेतमाल असेल किंवा काही महत्त्वाच्या ज्या वस्तू आहे, म्हणजे ज्या आपल्या शेतामध्ये पिकतात त्या वस्तू तिच्याबरोबर वानोळा म्हणून देतात, किंवा ती माहेरी येत असतानाही काहीतरी वानोळा बरोबर घेऊन येते. एवढंच नाही तर जे शेतकरी कुटुंब आहे त्यांच्याकडं कोणी नवीन व्यक्ती गेली किंवा नातेवाईक जर गेले किंवा त्यांचे मित्र वगैरे जर गेले तर घरामध्ये ज्या काही वस्तू असतात, कारले, भोपळे, गिलके, मिरच्या, आंबे असतील किंवा वेगवेगळे फळं असतील, भाजीपाला असेल, जे काही आपल्या घरामध्ये आहे, काही डाळी साळी जे काही असेल त्या सगळ्या गोष्टी असतील त्या वानोळा म्हणून देण्याची एक प्रथा परंपरा होती आणि ते अलीकडे दिसत नाही आहेत. अजूनही जे काही जुने शेतकरी आहेत त्यांच्याकडे ही परंपरा आहे आणि त्यांच्याकडे जर तुम्ही कधी शेतावर भेट दिली किंवा त्यांच्याकडे जर गेलात, ते शेतामध्ये जो काही माल असेल, जे काय साधं चक्की डांगर वगैरे भोपळा असं काही जरी असेल तर ते वानोळा म्हणून ते आपल्याला देतात. आणि ही किती समृद्ध अशी परंपरा आहे. यामुळे आपले मैत्रीचे संबंध दृढ होतात, आपले नातेसंबंध दृढ होतात, एक प्रेमाचं नातं यामुळे जोडलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही बॅलन्सिंग गोष्ट आहे. आपण जे देतो त्यामध्ये आपल्याला एक समाधान असतं आणि जो घेणारा असतो तो प्रेमाने घेतो. ही किती महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे साधी गोष्ट, आपण कधी मामाच्या गावी गेलो किंवा कुठेही काकाच्या गावी गेलो, कुठेही जरी गेलो तरी आपल्याला वानोळा दिला जातो किंवा ते आपल्याकडे आले तर आपण त्यांना वानोळा देतो. आणि ही अतिशय समृद्ध अशी परंपरा आहे, ही खरं म्हणजे टिकली पाहिजे. आणि या परंपरेबद्दलच सांगतायत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव त्यांच्याच शब्दात.
आपण बघतो आहोत, गेल्या 25-30 वर्षापूर्वीची साधारणतः आपल्या मामाचा आजोळा असू द्या किंवा आपलं मामाचं गाव असू द्या किंवा आत्याचं गाव असू द्या, त्या गावात गेल्यानंतर किंवा त्या आत्याकडे गेल्यानंतर किंवा वडील बहिणीकडे गेल्यानंतर आपल्याला जे आपुलकीने आस्थेने एक स्वागत व्हायचं आपल्या भावाच्या मुलाचं किंवा बहिणीच्या मुलांचं किंवा मामाच्या मुलांचं. आणि मग ते जेव्हा मामाच्या गावाला किंवा आत्याकडे जात असताना त्यांच्याकडनं जो वानोळा दिला जायचा, वानोळ्याला खास अशी किंमत होती. उदाहरणार्थ शेतकऱ्याकडे एखादं गुळाचं गुऱ्हाळ असलं, त्या गुऱ्हाळाची काकवी किंवा आंबे असतील तर आंबे त्या मामाच्या गावाला गेल्यानंतर ती मामी जो आपुलकीने आस्थेने चौकशी करून मुलांना किंवा त्या भाच्यांना जीव लावायची. तो सध्या या आधुनिक युगामध्ये ते प्रेम, ती आस्था लोप पावत चाललेली आहे. आणि जेव्हा आज सगळ्या रेडीमेडचा जमाना आहे, आज हे कॅडबरी आणि पिझ्झा हा वानोळा दिला जातो किंवा ते खाऊ घातलं जातं, परंतु अस्सल गावरान मग तिथं पपई असू द्या किंवा इतर फळं, सीताफळ असू द्या किंवा इतर काही असू द्या. आणि जेव्हा ग्रामीण भागातून एखादी माहेरवासीण सासरे जायची, सासऱ्याहून ती माहेर जायची, तेव्हा आपुलकीने तिच्याजवळ त्याची आई किंवा भाऊजाई जो वानोळा द्यायची तिला त्या वानोळ्याला फार किंमत होती. परंतु आता रेडीमेडच्या जमान्यामध्ये तो वानोळा त्यांना तो आता बी जात नाही आणि दिला पण जात नाही, किंवा दिला तर तो त्याचं फारसं प्रेम राहत नाही. म्हणून जुन्या काळामध्ये जे आपुलकीने आपल्याला जो वानोळा दिला जायचा त्या वानोळ्याला खास अशी किंमत होती. परंतु आजच्या जमान्यामध्ये, हायफाय जमान्यामध्ये त्या वानोळ्याला किंमत नाही. म्हणून जे ग्रामीण भागामध्ये एकमेकाचे संबंध आणि ऋणानुबंध जे होते ना, आस्थेवाईकपणा होता नातेवाईकांमध्ये, तो आता लोप पावत चाललेला आहे. माझी अजूनही आपल्या किंवा शहरामध्ये जे वास्तव्यात जातात त्यांना गावातील मंडळी म्हणा किंवा नातेवाईक आपुलकीने त्यांच्याजवळ एक गाठोडं बांधून द्यायची की हा माझ्या मुलाकडे, माझ्या नातवीकडे किंवा माझ्या नातूकडे हा पोच करावा, अशी त्या गावाकडून शहराकडे जाणाऱ्या व्यक्तीकडे मोठ्या आपुलकीने तो दिला जायचा आणि मग तो वानोळा 3-4 दिवस पुरायचा आणि तो खाल्ल्यानंतर नेहमीच त्या जो ज्यांच्याकडनं तो वानोळा आलेला असतो त्याच्याबद्दल नेहमीच आस्थेने आणि आपुलकीने चौकशी करत होते. परंतु आता तो विषय राहिला नाही आणि हळूहळू वानोळ्याची पद्धत बंद होत चालली आहे. माझी ग्रामीण भागातील आस्थेवाईकांना, नातेवाईकांना विनंती आहे की त्यांनी अजूनही ती प्रथा बंद करू नये आणि प्रेमाचं प्रतीक म्हणून तो वानोळा थोड्याफार प्रमाणात का होईना तो पोच करावा, एवढं मी आग्रहाची विनंती.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की आपली भारतीय कृषी ग्रामीण जी परंपरा आहे ती किती महत्त्वाची आहे, आपली ग्रामीण कृषी संस्कृती आहे ती किती महत्त्वाची आहे आणि ती टिकली पाहिजे. तर मंडळी, हा कृषी संस्कृतीवरचा वानोळा या विषयावरचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.